हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. रात्री घरातली काहीच कामं आवरली नव्हती, म्हणजे जेवण झालं आणि त्याच्यानंतर लगेच मी तिथंच आहे असं सगळं सोडून दिलं आणि झोपायला गेले. 2-3 दिवस झालं धनुषची तब्येत बरी नव्हती, तो रात्रीचं झोपूनसुद्धा देत नव्हता आणि आजच्या दिवशी त्याची तब्येत ना एकदम ओके ओके झाली होती, त्यामुळं रात्रभर निवांत झोपसुद्धा झाली होती आणि म्हणूनच आता सकाळी सकाळी मस्त फ्रेश झाली आहे. अंघोळ वगैरे अजून बाकी होती, पण एवढी एनर्जी होती ना माझ्यामध्ये की चला आता हे अंघोळीच्या आधी पटपट आवरून घेता आणि अंघोळ झाल्यानंतर ना मग मस्त फ्रेश वाटेल. आज ना अंगारकी चतुर्थीसुद्धा होती, त्याच्यामुळे घरातलं थोडंसं बरं क्लिनिंगसुद्धा करायची होती, छान पूजासुद्धा आवरायची होती. म्हणून म्हटलं जे काय आहे ना ते आधी आवरून घेते, नाहीतर मग नंतर ना थोडा वेळ जरी झाला ना ह्या कामांसाठी तर मग खूपच जास्त आळसवानं वाटतं. त्याच्यासाठी पहिल्यांदा गॅस ओट्यावरचा पसारा आवरायला घेतला आणि जी काय भांडी होती ना रात्री घासून ठेवलेली किंवा दुपारची घासून ठेवलेली भांडी होती ती मांडायला घेतली. आणि रात्रीच्या जेवणाची भांडी तर मला अजून घासायचीच होती. रात्री सँडविच बनवलेलं, सोमवार असूनसुद्धा उपवास त्याच्यावरती सोडला होता, कारण ना जेवण करायची सुद्धा इच्छा होत नव्हती, कारण धनुषला भरपूर प्रमाणामध्ये ताप होता आणि मग काय जेवण बनवायचं, तोही काय खात नव्हता. आणि त्याला विचारलं ना मी जेव्हा की तुला काय खायचं आहे, एक ऑप्शन सांगायचं तो मॅगी खायची आहे म्हणून, आणि दुसरं ऑप्शन म्हणजे तो म्हणायचा सँडविच खायचं आहे. मॅगी आधीच मी त्याला दिवसभरात चारलेली होती एकदा दोनदा, आणि आता म्हटलं तर सँडविचच बनवावं संध्याकाळी, एकट्यासाठी नको तर सगळ्यांसाठीच तेच खाऊ म्हणून. आणि जास्त काही भूकसुद्धा नव्हती तो आजारी असल्यामुळे, म्हणून मग साधा सिंपल सँडविचचा बेत होता. आणि कॅपॅसिटी इतकी लो झाली होती ना की नाही मला आता भांडी वगैरे घासायला काहीच जमणार नव्हती, म्हणून मग सगळं तसंच ठेवलं होतं आणि उठल्यानंतर ना मग आवरायला. सगळा पसारा आवरून झाल्याच्या नंतर ना मग मी गॅस ओट्यावरती जी काही आपली भांडी होती ना काल घासलेली ती मांडायला घेतली. आणि भांडी मांडायला प्रचंड वेळ लागतो, म्हणजे कन्फ्युजन होतं इथं मांडू का तिथं मांडू. तरी पण बऱ्यापैकी माझं किचन व्यवस्थित सेट आहे, सगळ्या वस्तू जागच्या जागी असतात, त्यामुळे जरा तरी सोपं जातं. पण एखादं वरचं भांडं जर निघालेलं असेल ना तर मग कंटाळा येतो. रक्षाबंधनच्या वेळेसचे मी काहीच व्हिडिओ शूट केले नव्हते, बरेच दिवस झालं मी तसं शूट करत नाही आहे. ठरवलं होतं आधीपासून की रक्षाबंधनचं शूट करायचं, पण त्या गोंधळामध्ये जमलंच नाही. सासरची सगळी मंडळी रक्षाबंधनसाठी इकडेच आलेली होती, म्हणजे जाऊबाई, दीर, सासूबाई, त्याच्यानंतर ना एक नंदुबाई आल्या होत्या, त्याच्यामुळे 2 दिवस घर इतकं भरलेलं होतं ना की सांगूसुद्धा शकत नाही. आणि खूप जास्त माझी मनापासून इच्छा होती की व्हिडिओ शूट करायचं, पण तेवढा वेळसुद्धा भेटला नाही, कारण बाकीची पण भरपूरशी कामं सारखी सुरूच होती त्याच्यामुळे. असो, त्याच्यानंतर आता सुरुवात झाली आहे. भांडी सगळी मांडून घेतली आणि लगेचच म्हटलं आता भांडीसुद्धा घासून घ्यावीत, कारण सगळं रिकामं झालेलं होतं. आणि एकदा का मग आंघोळ झाली ना की मग किचनमधलं माझ्यासाठी काहीच काम राहणार नाही. फरशी वगैरे मी आधीच पुसून घेणार होते, कारण छानशी पूजा करायची होती. हे सकाळचं व्हिडिओ शूटिंग नाही आहे, खूप उशिरा शूट करायला घेतलेलं, कारण मी झोपेतून पण उशिरा उठले होते, त्याच्यामुळे मग उशीरच झाला सगळ्या गोष्टींना. रात्री मी हरळी आणण्यासाठी गेले होते, म्हणजे ज्या दुर्वा म्हणतो आपण, हरळी बोलणं चुकीचं आहे, दुर्वा. आज अंगारकी चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पांची पूजा करायची होती, त्यासाठी मला दुर्वा हव्या होत्या. तर मी ह्यांना संध्याकाळी घेऊन गेले होते 9 वाजता, पण बरेच जण म्हटले की संध्याकाळच्या झाडांना हात नाही लावायचा आणि इतक्या अंधारचं कुठं जाताय तुम्ही, म्हणून मग ते एक ताई बोलल्या होत्या की माझ्याकडे आहेत एक्स्ट्राच्या दुर्वा, त्या तुम्ही घेऊन जा, त्यांनी मस्त निवडून वगैरे ठेवलेल्या होत्या. म्हणून म्हटलं की पहिलं आवरून घ्यावं, म्हणजे किती जरी उशीर झाला ना तरी पण बाहेर गेलं ना तर काही टेन्शन वाटणार नाही. भांडी घासून घेतली सगळी, गॅस ओटा चकाचक केला, गॅस वगैरे पण पुसून घेतला, बेसिनसुद्धा क्लीन करून घेतलं, कारण आता लगेच काय गॅसवरती बनणार नव्हतं, कारण धनूचं माझं खाणं ऑलरेडी झालेलंच होतं. माझा तर काय उपवासच होता, पण चहा वगैरे मी घेतला होता, धनुषला मॅगी वगैरे करून दिली होती. झाडू मारायला घेतलं, झाडू मारायला झाला की लगेच ठरवलं होतं की फरशी पुसून घ्यायची, पण माझ्या मनात काय आलं काय माहिती, मी लगेचच आंघोळीला गेले, स्वच्छ झाडू वगैरे मारून घेतला आणि असं सकाळ सकाळचं फ्रेश झालं ना की खूपच मस्त घरातलं वातावरणसुद्धा खूप. थोड्याच वेळात लगेच आंघोळ आवरून घेतली आणि त्याच्यानंतर ना मग देवपूजा करायला आले. असं तर मी ठरवलं ना, आता गुरुवारच्या दिवशीसुद्धा माझा उपवास असतो, मग त्या दिवशी सगळ्या देवांना छान आंघोळ घालायची, वस्त्र वगैरे बदलायचं, देवघर क्लीन करून घ्यायचं आणि जे काही आपण निरंजन वगैरे लावतो ना ते सुद्धा चेंज करायचं. सवय लावून घेतली गुरुवार आणि शनिवारची. आणि मधल्या आदल्या वेळेत म्हणजे मधल्या दिवसांमध्ये देवांना मी आंघोळ जास्तीत जास्त घालतच नाही आता, कारण तेवढा वेळच भेटत नाही, वेळ भेटत नाही आणि कंटाळवाणासुद्धा वाटतं, म्हणून मग ठरवले तसं. आजसुद्धा आंघोळ वगैरे घातली नाही देवांना, डायरेक्टली मी पूजा करायला घेतली. सगळ्या देवांना फुलं अर्पण केली, पहिल्यांदा दिवा लावून घेतला आणि गणपती बाप्पांची खालच्या साईडला मस्त अशी पूजा केली होती. माझ्याकडे ना चांदीचे पण गणपती बाप्पा आहेत. पूजेच्या वेळेस माझ्या माहेरच्या लोकांनी गिफ्ट दिलं होतं ते अन्नपूर्णा, परत गणपती, मला वाटते 2 अन्नपूर्णा असाव्यात माझ्याकडे असं. तर मी काय ते वरती काढलं नाही आणि आज माझ्या मनात आलं होतं, मी ड्रॉवरसुद्धा ओपन केला होता आणि परत मला काय वाटलं काय माहिती की आपण देवघरामध्ये ह्याच गणपती बाप्पांची रोज पूजा करतो, तर नको नवीन बाप्पा काढायला, आपण जे आहेत ना त्याची छान अशी पूजा करूयात म्हणून मग छोटासा पाट घेतला. मला ना पूजेच्या वस्तू खूप जास्त आवडतात, त्या ठेवायला पण खूप जास्त आवडतात आणि ज्यावेळेस पूजा करायची असते ना त्यावेळेस तर मग खूपच प्रसन्न वाटतं. पण आत्ता माझ्याकडे हा छोटासा पाट होता तो काढला आणि ह्या ताईंनी दिलेला दुर्वा बघा ना किती मस्त जुडी वगैरे करून ठेवली होती त्यांनी.
आगाडा पण आमच्या इथे खूप सारा आहे. घरापासून बाहेर पडलं ना की आगाडा जो आहे ना खूप जास्त लांबपर्यंत आगाडा आहे. पण धनुषला आता स्कूलला सोडत नाही, त्याच्यामुळे माझ्या लक्षातसुद्धा राहिलं नाही की आपण दिवसात जाऊन ते घेऊन यावं म्हणून. अजून पण माझं मोठं प्लॅनिंग होतं, पण ते मला काही करता आलं नाही. मी आपलं साधी सिंपल अशी पूजा करून घेतली आणि देवघर ना खूपच जास्त उठून दिसत होतं. आणि जर तुम्हाला हे जे मी रांगोळीचे पॅचेस ठेवलेत ना ते जर तुम्हाला हवे असतील ना तर माझा इंस्टाग्रामचा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. त्याच्यामध्ये आहेत त्यांचं ते जे मी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे त्याच्यामध्ये नक्की परचेस करा तुम्ही पण, खूप छान आहे. ज्यावेळेस आपण पूजा वगैरे करतो ना त्यावेळेस खूपच ॲक्टिव्ह वाटतं आणि ते वाटत नाही पॅच आहेत म्हणून आपण स्वतः रांगोळी काढली असं भासतं, ते खूपच मस्त वाटतं. देवपूजा झाली आणि त्याच्यानंतर ना मग मी ना माझं रक्षाबंधनचं गिफ्ट अनबॉक्सिंग करायला घेतलं. म्हणजे तसं तर मीच चॉईस करून आणलेली आहे ही साडी, पण तरी पण अंगावरती टाकून वगैरे बघितली नव्हती, कारण बऱ्याचदा असं असतं ना, माझं साडी घेतली ना की पहिल्यांदा मला ती घालून बघायची असते, मला कशी दिसते, कशी म्हणजे व्यवस्थित अंगाबरोबर चोपून बसते का, ह्या सगळ्या गोष्टी मला बघायच्या असतात. म्हणून माझा खूप असा जीव चाललेला असतो की चल आता कधी पटकन बघतेस तर. पण ह्यावेळेस खूपच जास्त उशीर झाला, म्हणजे रक्षाबंधन होऊन 2-3 दिवसांनी मी ही साडी ओपन करायला घेतली आणि घालून बघितली. मला तर ना अशा काटापदराच्या साड्या आहेत ना कुठल्या फंक्शनला वगैरे घालायला खूप जास्त आवडतात, खूप जास्त ॲक्टिव्ह दिसतात. जसं की मी माहेर म्हणजे सासरी जाते म्हणजे यात्रेच्या ह्याच्या वेळेस किंवा बाकी कुठलेही कार्यक्रम असतात, आता गौरी गणपती येत आहेत त्याच्या वेळेस ना आपल्या फॅन्सी साड्या घालण्यापेक्षा काठपदर साडी घातली ना तर ती एकच नंबर उठून दिसते. म्हणून मग ती वेअर करून बघितली आणि खूपच छान वाटते. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्याच्यामुळे त्या साडीचा लुकच काही वेगळा येणार आहे. थोडासा फॅन्सीमध्ये मी शिवणार आहे कारण साडी मला खूप जास्त आवडली आहे ती आणि कलर पण खूप मस्त आहे. त्याच्यानंतर ना मी आले किचनमध्ये, मला शेंगदाणे वगैरे भाजायचे होते, मग ते भाजून घेतले. आज लाईट एवढ्या वेळा जायत करत होती ना म्हणून मला खूप जास्त वैताग आला आणि शेंगदाणे बारीक करण्यासाठी मी कितीच वेळ थांबले होते. फायनली कितीच उशिरानं लाईट आली. मग त्याच्यानंतर ना मग बारीक करून घेतलं आणि संध्याकाळच्या वेळेला मग थोडीशी फ्रेश झाले आणि मग कॉफी करायला घेतली. कॉफी बनवली. बऱ्याच जणांना वाटतं की मी ब्लॅक कॉफी घेते का, तर असं काहीच नाही बरं का. जेव्हा मी दूध गरम करायला ठेवते ना तेव्हा त्याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकून देते. दूध छान उकळलं ना की मग मी कॉफी त्याच्यामध्ये मिक्स करते, तर खूप छान टेस्टी लागते कॉफी. मला पहिली कॉफी बनवता येत नव्हती. मी ना जी आपली कॉफी आहे ना ती चहा पावडरसारखी दुधामध्ये मस्त उकळून घ्यायची आणि मग ती कॉफी प्यायची, पण ती खूप बेचव लागायची. अशी तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते आणि मनसुद्धा भरतं आणि तेवढंच पोटसुद्धा. उपवास असल्यानंतर नंतर ना खूप जास्त भूक लागल्यासारखं होतं, म्हणून मी कॉफीच पिते जास्त करून. खूप दिवस झाले व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले नाहीत. घरामध्ये खूप सारे बदल केलेत, हळूहळू दाखवेन. हे ग्रिलसुद्धा बसवलेलं आहे. पहिलं ना प्लेन भिंतीबरोबर ग्रिल होतं, म्हणजे खिडकीबरोबर. आता जरा पुढं हे करून बसवले ना तर खूप छान वाटते त्याच्यामध्ये बसायला वगैरे. आणि झाडं माझी सगळी इकडंच आलेत. गॅलरी पूर्ण रिकामी आहे सध्या तरी आणि हवीच होती रिकामी, कारण असं भरलेलं असेल ना गॅलरी तर मग असं कसं तरी वाटतं. आता आम्ही मस्त निवांत गॅलरीमध्ये झोपतो, बसतो, गप्पा मारतो, चहा वगैरे आमचा तिकडेच होतो. खूप फ्रेश वाटते. अजून गॅलरी डेकोरेट करायची, डेकोरेट झाल्यानंतर ना नक्कीच तुम्हाला दाखवेल. गॅलरीमध्ये सुद्धा पत्रा वगैरे टाकला आहे, भरपूर सारे सेफ्टी केलेली आहे.
आता नंतर न कधीतरी तुम्हाला दाखवेन. आता उपवास असला की खूप लवकर भूक लागते, पण आज चंद्रोदय 9, 9:15चा होता, सो लवकर काही जेवण करायचं नव्हतं. पण तरी पण माझं असं चाललं ना की पटपट आवरून घेते आणि निवांत बसते, कारण कधी कधी मग खूपच बोर झाल्यासारखं होतं किंवा कंटाळा आल्यासारखं सुद्धा होत असतं. मला बनवायची होती कांद्याची पात, म्हणून जे काही कांदे होते ना ते सगळे मी सोलून घेतले, व्यवस्थित बारीक चिरले आणि तेच भाजीमध्ये टाकले. भाजीमध्ये मी हरभऱ्याची डाळ टाकली होती, ती दुपारीच भिजायला घातली होती, छानशी भिजली होती. भाजी एकीकडे टाकली, एकीकडे वरण तयार करायची तयारी सुरू केली आणि डाळ भाताचा कुकर मी आधीच लावलेला होता सगळ्यात पहिल्यांदा. त्याच्यानंतर भाजी टाकली, कणिक मळून घेतली आणि शेवटला वरण करायचं होतं मला. वरण करायची अशी काही जास्त गरज नव्हती, पण चला म्हटलं उपवास आहे तर करूयात, कारण खूप दिवस झालं घरामध्ये वरण बनलेलंच नव्हतं. हे ऑफिसवरून लवकर आले ना की मग संध्याकाळचं मला हेच काम असतं, कर चहा दे, हे दे ते असं सुरू असतं. बऱ्यापैकी चहा जास्त मागतात म्हणून त्यांना चहा नेऊन दिला आणि एकीकडे मायासाठी पण चहा ठेवला होता मी, कारण एकट्यासाठी चहा करायचं म्हटलं की मला पण चहा प्यायची इच्छा होत असते, म्हणून मग मी मायासाठी सुद्धा चहा ठेवला होता. म्हटलं हे टाकत टाकत चहा घेऊयात, कारण जेवण करायला मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप जास्त वेळ होता आणि बाहेरचा चहा पिल्यासारखे फिलिंग्स यावे म्हणून मी हे चहा डीमार्टमधून हे चहाचे कप आणले, तितके छान आहेत ना, पण कधीतरी चहा जास्त गरम असला की हे खूप जास्त हाताला चटके बसतात, मग चहा प्यायची त्यातून इच्छा होत नाही, पण परत विसरून जाते आणि परत त्याच्यामध्येच प्यायला घेते. आणि हो, मला मगासपासून एक म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की हा ड्रेस मला कसा दिसतो ना, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जेव्हा जेव्हा मी हा ड्रेस घालत असते ना त्यावेळेस ह्यांचं म्हणणं असतं की तू नको हा ड्रेस घालत जाऊ, कारण तू ह्याच्यामध्ये खूपच जास्त जाडी दिसतेस म्हणून. पण चला म्हटलं असू देत, आहेच तर आपण वापर करूयात. आणि मला खूप जास्त इच्छा होती, मला कॉडसेट पाहिजे होता. विचार करते की अजून पण चांगल्या क्वालिटीचा बघून घ्यायचा. ह्या ड्रेसला पण मी 600-650 रुपये घालवलेत, पण त्या मानाने मला क्वालिटी अजिबात चांगली भेटली नाही, कलर पण खूप जास्त जातो आहे. पण तरी पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा मी अजून घेऊ का असाच कॉडसेट, म्हणजे चांगल्या सुतामधला हा मला काही व्यवस्थित लागला नाही आणि ह्याच्यामध्ये मी छान दिसते का किंवा जाड दिसते हेही सांगायला विसरू नका. आणि त्याच्यानंतर मग मी वरण फोडणी द्यायला घेतलं. आपलं हे करून ठेवलं होतं, लसूण, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर चिरली होती बारीक बारीक, जिरेची मस्त फोडणी दिली, जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला आणि मस्त एकदम छान फोडणी बसली. म्हणजे ना जेवढी टोपामध्ये छान फोडणी बसत नाही ना तेवढी ह्या छोट्याशा कढईमध्ये छान फोडणी बसते. वरून मग हळद टाकली, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि ना डाळ भाताचा कुकर लावलेला ना, तर डाळाचा आणि भाताचा कुकर ना म्हणजे डबा आहे ना तो एकदम चिकटून बसला, तो निघतच नव्हता अजिबात मला किती वेळ, म्हणून मी तशी डायरेक्ट डाळ त्याच्यामध्ये ओतली. व्हिडिओ तिथला स्किप केला मी, कारण ते खूपच कसं तरी वाटत होतं म्हणून.
हिरवी मिरची मी वरणामध्ये थोडीशीच टाकते. आणि हो, मी ना वरण म्हणजे तूर डाळ आणि मूगडाळ असं मिक्स करून वरण बनवते. तुम्ही कसं बनवता हेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर जेवणामध्ये असा मस्त बेत होता. कांद्याची पात, चपाती, पापड, लोणचं, टोमॅटो, भात आणि वरण असं मस्त पोटभर जेवण केलं. आणि आता मी सुरुवात केली आहे की संध्याकाळचं जेवण तरी अगदी पोट भरून झालंच पाहिजे. तब्येतीवरती परिणाम होतो, पण काय होतं ना, ह्यांचा टिफिन नसल्यामुळे सकाळचं जेवणाचे माझे खूप जास्त वांदे होतात. त्याच्यामुळे आता ठरवलं आहे की संध्याकाळचं जेवण तर असं मस्त ताट भरून असलंच पाहिजे. इतकी थंडी वाजते ना की बोलायलाच नको. तुमच्या इकडे पण आहे का थंडी, मला नक्की सांगा. आमच्या इकडे भरपूर थंडी आहे, म्हणजे पाऊस बंद झाला आहे पण थंडी सुरू झाली आहे. मग संध्याकाळचं जेवण झाल्याच्यानंतर इतका कंटाळा येतो ना हे सगळं आवरून ठेवायचं, पण काय करायचं, आवरावं तर लागतंच. कारण जर नाही आवरलं, बेसिनमध्ये तशीच भांडे ठेवले ना तर कॉक्रोचेस जास्त होतात. आणि ह्या 15 दिवसामध्ये माझ्या जर घरामध्ये अजिबात लक्ष नाही आहे, म्हणजे संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर भांडे वगैरे मी अजिबात घासत नाही. जसं की मी जसं व्हिडिओलासुद्धा कंटाळा करते ना, तसंच घरातल्या कामांनासुद्धा कंटाळा करते. घरातली कामं व्यवस्थित करायला लागले की व्हिडिओ शूटिंग करायचं आपोआप लक्षात राहतं. पण मग ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं ना, मग व्हिडिओ काढायला पण मी थोडंसं दुर्लक्ष करते. नशिबाने देवाने इतके प्रयत्न करून मला एवढं चांगला सक्सेस दिला यूट्यूबमध्ये, पण मलाच काय होते आता मला समजत नाही. त्यामुळे मी व्हिडिओंना खूप जास्त गॅप घेते आहे. पण प्रयत्न करणार आहे की रोजच्या रोज तुमच्यासोबत एकतरी व्हिडिओ शेअर करायचा. जसं आधी रुटीन होतं ना सेम तसंच ठेवायचं. होईल हळूहळू सगळ्याच गोष्टींची सवय, कारण थोडेसे चढउतार येतातच आयुष्यात. त्याच्यामुळे जे काय मी राहिलेलं होतं ना शिल्लक ते मग काढून ठेवावं म्हटलं, कारण तशीच भांडी ठेवायची म्हटलं की गॅसओट्यावरती पसारा होतो. आणि ही सवय मला एक चांगली लागली आहे की जेवण झाल्याच्या नंतर जे काही शिल्लक राहतं ना ते सगळं छोट्या छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवायचं. असं तर भाजी चपातीच असते रोज, तरी पण थोडीशी भाजी शिल्लक राहिली ना तरी पण मी काढून ठेवते. आणि अगदीच थोडी असेल तर मग टाकून देण्याशिवाय माझ्याकडे हेच नसतं, म्हणून मग मी टाकून देते. आणि जर थोडंसं जास्त शिल्लक असेल तर काढून ठेवते. वरण आजचं खूपच जास्त घट्ट झालेलं होतं, म्हणून मग मी म्हटलं की टेस्टी पण झालं तर ठेवते फ्रीजमध्ये. असं तर जास्त दिवसाचं काय फ्रीजमधलं खात नाही, पण एक दिवसाचा असं काय प्रॉब्लेम वाटत नाही. जे किचन टॉवेल वापरते ना मी किचनमध्ये, इतके खराब होतात ना, म्हणजे त्याच्यावरती पीठ सांडतं. गॅस घासायची मला अशी एवढी काही गरज वाटत नव्हती, पण जेव्हा सगळं काढलं ना त्यावेळी पुसता पुसत नव्हता गॅस, म्हणून मग मी म्हटलं की चला आता 10 मिनटं जास्त जातील, पण गॅस ओटा आपला मस्त चकाचक क्लीन होईल, कारण पीठ वगैरे सांडलेलं होतं, थोडंसं वरण सांडलेलं होतं, त्याच्यामुळे गॅस खूप जास्त खराब झालेला होता. मला वाटलं पुसून निघेल, पण तो नाही निघाला. मग गॅसची सगळीच भांडी घासण्यासाठी काढली आणि जे काय आपली पाठीमागं बेसिनमध्ये भांडी होते ना जेवणाची, ती सगळी घासून घेतली. आणि त्याच्यानंतर ना मग छान असा गॅस ओटासुद्धा क्लीन करून घेतला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल लाईकसुद्धा करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. भेटूयात आपण अशाच एक नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.